दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेल तालुक्यात स्वर्गीय गोपाळशेठ नाईक स्मृती चषक या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे शानदार आयोजन करण्यात आलंय. 23 ते 27 डिसेंबर दरम्यान केवी काका मैदान वहाळ या क्रीडांगणावर स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. जय हनुमान क्रिकेट क्लब मार्फत संयोजन तर विभागातील प्रसिद्ध उद्योजक संजय शेठ ठाकूर यांच्यासह सर्वेश नाईक, ओमकेश गोंधळी, निहाळ घरत, विकी गोंधळी, राहुल नाईक, रोहित म्हात्रे, ओमकार म्हात्रे, स्वप्नील मोकल, बंटी भोईर, राजेश ठाकूर, प्रतीक नाईक यांच्यामार्फत स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. स्पर्धेत लाखोंच्या बक्षिसांची रेलचेल असून मोठमोठे चषक विजेत्यांना प्रदान करण्यात येणार आहेत. 1 ते 4 क्रमांक प्राप्त करणाऱ्या संघाला आकर्षक बक्षीस देणार असल्याची माहिती आयोजकांनी दिली आहे. भव्य दिव्य स्वरूपात उत्कृष्ट प्रकाश झोतात या नाईट स्पर्धा संपन्न होत आहेत. 23 सप्टेंबर रोजी शिवसेना ठाणे ग्रामीणचे जिल्हा प्रमुख देवानंद रूपचंद थळे, उद्योजक प्रीतम नाईक, मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती राजेंद्र पाटील यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झालं. तर दिनांक 27 डिसेंबर रोजी अंतिम सामना होणार आहे. मर्यादित षटकांच्या या नाईट क्रिकेट स्पर्धेत तब्बल 36 संघ सहभागी झाले असून 396 खेळाडू स्पर्धेत खेळणार आहेत. प्रथम विजेत्या संघाला 1,20,000चे भव्य बक्षीस, द्वितीय संघाला 60,000चे, तृतीय आणि चतुर्थ क्रमांकाला प्रत्येकी 30,000 रुपये व चषक देऊन गौरवण्यात येणार आहे. सर्वोत्कृष्ट फलंदाज, गोलंदाज आणि क्षेत्ररक्षक यांना रोख रकमेची पारितोषिकं प्रदान करण्यात येणार आहेत. सतत 13 वर्ष ही स्पर्धा उत्साहात आणि यशस्वीपणे संपन्न होत असल्याचे आयोजक संजय शेठ ठाकूर यांनी याप्रसंगी सांगितलं. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.